अजय देवगणचा बहुचर्चित आगामी चित्रपट मैदान अखेर ईदच्या मुहूर्तावर रिलीज होणार आहे. या चित्रपटात अजय देवगण फुटबॉलपटू सय्यद अब्दुल रहीमची भूमिका साकारताना दिसणार आहे. या चित्रपटात अचानक गायब झालेल्या नायक सय्यद अब्दुल रहीमच्या सत्यकथेची झलक पाहायला मिळेल, ज्याने फुटबॉलला आपले जीवन समर्पित केले आणि भारताला मोठा अभिमान मिळवून दिला. एकोणीसशे एक्कावन्न आणि एकोणीसशे बासष्टच्या आशियाई खेळांमधील संघाच्या विजयाचे वर्णन करणारा प्रशिक्षक सय्यद अब्दुल रहीम यांच्या नेतृत्वाखाली भारतीय फुटबॉलला सुवर्णकाळ लाभला होता. चित्रपटातील कलाकारांबद्दल बोलायचे झाले तर अजय देवगण व्यतिरिक्त प्रियमणी, गजराज राव आणि बंगाली अभिनेता रुद्रनील घोष मुख्य भूमिकेत आहेत. फुटबॉलच्या माध्यमातून भारतीय इतिहास बदलणारे प्रशिक्षक सय्यद अब्दुल रहीम यांची खरी कहाणी एप्रिल दहा रोजी म्हणजेच ईदच्या दिवशी संपूर्ण जगासमोर मैदान या चित्रपटाच्या माध्यमातून उजेडात येणार आहे.